वाव, थंडी पावसाळा असूनसुद्धा पीठ इथे तुम्ही बघू शकताय किती व्यवस्थित असं परमनंट झालेलं आहे. त्यानंतर ना इडलीसुद्धा इथे तुम्ही बघू शकताय, इडली पात्राला साशाला अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे, जाळीदार झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जशी मुठ्ठीमध्ये धरू तशी एक सेकंदामध्ये ती लगेच जाग्यावरती येते, जाळी पडलेली आहे, हलकी फुलकी झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम पांढरं शुभ्र इडली झालेली आहे. आता पावसाळा चालू असल्यामुळे काय होतं, इडलीचं पीठ आपलं पुरेसं प्रमाणात पाहिजे तसं परमिटेशन अजिबात होत नाही, फुगलं जात नाही, त्याला जाळी पडली जात नाही आणि त्यामुळे काय होतं, आपली इडली पूर्ण फसती, चिकट होती. तर तसं होऊ नये म्हणून इथे आपण कोणती स्टीप वापरायची हे बघणार आहे. आता इडलीचा तांदूळ घेताना तुम्ही इंद्रायणी तांदूळ सोडून कोणताही तांदूळ घेऊ शकता, ज्याचा भात मोकळा सुटसुटीत होतो. आणि डाळ तांदूळ घेताना एका वाटीच्या प्रमाणात आपल्याला तांदूळ मोजून घ्यायचं. तर इथे माझं नेहमीचं प्रमाण आहे, चार वाट्या मी तांदूळ घेतलं की चार वाट्यांसाठी एक वाटी सफेद उडदाची डाळ मी इथे घेत असते आणि पाऊण वाटी म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा कमी मी इथे हरभऱ्याची डाळ घेत असते. पंचवीस तीस मी इथे मेथीचे दाणे घालत असते. मेथीचे दाणे मी जास्त घालत असते, त्यामुळे काय होतं, पीठ आहे ना परमिटेशन व्हायला त्याची खूप मदत होते. आणि डाळ तांदूळ सगळं मी एकत्र इथे घालत असते. आता कधीही मी पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा हिवाळा असो, मी इथे नेहमी इडलीचं पीठ भिजवताना गरम पाण्याचा वापर करत असते. गरम पाण्यामध्येच ता डाळ तांदूळ चार पाच पाण्याने आपल्याला चांगलं इथे धुवून घ्यायचं आणि भिजतसुद्धा आपल्याला ना गरम पाण्यामध्येच हे घालायचं. काय होतं, गरम पाण्यामुळे पिठाचं जे परमिटेशन व्हायला जेवढा वेळ लागतो ना तेवढा वेळ अजिबात लागत नाही आणि डाळ तांदूळ भिजतानाच त्यामध्ये ती प्रोसेस स्टार्ट झालेली असते, म्हणजे सुरुवात झालेली असते गरम पाण्यामुळे. तर सात आठ तास मी इथे ना डाळ तांदूळ भिजायला ठेवलं होतं गरम पाण्यामध्ये. तर इथे डाळ तांदूळ चांगलं भिजलं गेलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ तांदूळ आपण गरम पाण्याने धुतल्यामुळे ना इडलीचं इडलीचं पीठ आहे ना चांगलं तर फुगतं, पण सगळ्यात महत्त्वाची म्हणजे इडली एकदम पांढरं शुभ्र बनते. ती तुम्हाला इडली बनवल्याच्या नंतर ना तुम्हाला इथे समजेल. तर आपण गरम पाण्याची जी प्रोसेस आहे ना ती सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत म्हणजे आपली इडली बनेपर्यंत आपण इथे वापरणार आहे. गरम पाण्यामध्ये डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहे, गरम पाण्यामध्येच आपण ते भिजत घातलेले आहे. आता तिसरी स्टेप म्हणजे आपण जेव्हा डाळ तांदूळ वाटतो ना तेव्हा सुद्धा इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पण डाळ तांदूळ वाटताना ना जास्त गरम पाण्याचा वापर नाही करायचा, तर कोमट पाण्याचा इथे वापर करायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना इडलीसाठी पीठ दळताना किंवा वाटताना ते जास्त बारीक अशी पेस्ट अजिबात करायची नाही, तर थोडंसं हलकंसं ते रवळसर ठेवायचं, त्यामुळे इडली छान अशी जाळीदार बनते आणि हलकी भुसभुशीत बनते. तर इथे शेवटपर्यंत आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहे डाळ तांदूळ वाटून घेण्यासाठी. आता इथे तुम्ही बघू शकता छान असं पांढरं शुभ्र पीठ आपल्या इथे वाटलं गेलेलं आहे. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये एक दीड चमचा मीठ घालायचं आणि एकाच दिशेने आपल्याला चांगलं ते फेटून घ्यायचं, दिशा अजिबात बदल बदलायची नाही. आणि चांगलं आपल्याला पाच सहा मिनटं आपल्याला लागले तरी ते तितकंसं आपल्याला फेटत राहायचं, त्यामुळे ते चांगलं फुगतं. तर झाकण घालून ठेवलेलं आहे, वरून एक कपडा आपल्याला ठेवायचा. आता रात्रभर आपण पीठ परमिटेशन करायला ठेवलं होतं. पीठ तुम्ही इथे बघू शकताय, रात्री जेव्हा आपण वाटून ठेवलं तेव्हा ते किती कमी होतं आणि सकाळी तुम्ही इथे बघू शकताय मात्र ते किती वरती असं फुगून आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे, आपण नेहमी सकाळच्या पारी जेव्हा वीट पीठ जेव्हा परमिटेशन होतं तेव्हा आपण जास्त त्याला फेटत नाही, पण ही सगळ्यात मोठी आपली चुकी असते. तर जेव्हा आपल्याला इडली करायची असते ना तेव्हा आपल्याला जितकं शक्य होईल ना तितकं पीठ चांगलं फेटत राहायचं, त्यातली हवा काढून घ्यायची, त्यामुळे पीठ हलकं बनतं आणि इडली आपली एकदम हलकी बनते. आता इडलीच्या भांड्यात पाणी आपण गरम करायला लगेच ठेवायचं आणि तेल लावून घ्यायचं इडली पात्रांना, साशांना आपल्याला तेल इथे लावून घ्यायचं आणि त्यामध्ये पीठ घालताना ना आपल्याला थोडीशी जागा अशी ठेवायची, पूर्ण अशी गच्च भरून अजिबात आपल्याला ठेवायची नाही, कारण इडली फुगायला सुद्धा थोडीशी जागा पाहिजे नसती. आणि पाणी आपण इथे पहिलंच गरम करायला ठेव ठेवायचं, म्हणजे काय होतं इडली पात्र लगेच त्यामध्ये ठेवलं आणि त्याला वाफ भेटली का इडली लगेच ॲक्टिव्ह होते आणि चांगली फुलते फुगते. सात आठ ते सात आठ मिनिटानंतर ना इथे तुम्ही बघू शकता इडली छान अशी वरती फुगून आलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इडली एकदम पांढरं शुभ्र आणि इडलीला लगेच तुम्हाला अशा जाळी ते तुम्हाला म्हणजे नीट व्यवस्थित आपण निरीक्षण केलं तर त्याला लगेच अशा छोटे छोटे बबल्स तुम्हाला इथे दिसत असेल. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं आपण काय करतो, इडलीच्या भांड्यातून जेव्हा आपण इडली पात्र काढून घेतो तेव्हा लगेच गरम असतानाच आपण इडली काढण्याची घाई करतो, पण अगदी तसं अजिबात इथे करायचं नाही आहे. तर इथे काय करायचं, इडली पात्रातली जी हा गरम वाफ आहे ती पूर्ण जाऊन द्यायची, थोडेसे ते थंड होऊन द्यायचे आणि त्यानंतर ना चमच्याने किंवा सुरीने आपल्याला कडा मोकळ्या करून इडली काढून घ्यायची. बघू शकता इडली पांढरं शुभ्र झालेली आहे, इडली जाळीदार झालेली आहे, इडली हलकी झालेली आहे आणि बघू शकता एकदम जाळीदार अशी झालेली आहे, चिवट अजिबात झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळ्यात महत्त्वाचं, इडली आपण मुठीत अशी दाबून धरली तर असा सेकंदसुद्धा लागला नाही पाहिजे तिला जाग्यावरती यायला, तिचं मूळ आकारावरती तिला यायला. तर इथे सेकंदसुद्धा लागत नाही आहे तिला मूळ आकारावरती यायला. अशी दाबून धरली की लगेच सोडली, मूठ सोडली की लगेच ती जाग्यावरती येते. आता मी इथे हातानेच काढून दाखवलेली, बघू शकता हाताने सुद्धा एकदम सहज पटकनी निघालेली आहे. साच्याला अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे आणि एकदम पांढरं शुभ्र झालेली इडली. तर आपण फक्त काय केलं आहे, पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा हिवाळा असो, कोणताही सीझन असला ना तर इडलीचं पीठ आंबवताना सुरुवातीपासूनच आपण डाळ तांदूळ भिजवता भिजवायला घालतो तेव्हापासूनच गरम पाण्याचा वापर आपल्याला शेवटपर्यंत करायचा. दुसरं काही तुम्हाला इनो सोडा काहीच घालायला लागणार नाही. एकदम याच पद्धतीने तुमची इडलीसुद्धा इथे बनवून तयार. आता ही इडली तुम्ही चटणीबरोबर, सांबारबरोबर, कशाही बरोबर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. तर तुम्हाला ही छोटीशी स्टीप कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही स्टीप वापरून नक्की एकदा इडली बनवा. इडली कशी झाली हे सुद्धा तुम्ही सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून नक्की.